भालजी पेंढारकरांच्या बोलपटांच्या सुरुवातीलाच बहु असोत सुंदर हे Maharashtra गीत असायचं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण चित्रपटसृष्टीचा पाया घालणारे चित्रकर्मी भालजी पेंढारकर यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. जन्म तीन मे अठराशे अठ्ठ्याण्णव. भारतीय चित्रपटसृष्टीचा पाया घालणाऱ्या चित्रकर्मींमधले अग्रणी चित्रपट दिग्दर्शक, निर्माते, पटकथा लेखक, संवाद लेखक आणि गीतकार भालजी पेंढारकर. भालजींचा जन्म कोल्हापूर संस्थानचे तत्कालीन सहाय्यक शल्यचिकित्सक डॉक्टर गोपाळराव आणि राधाबाई पेंढारकर यांच्या पोटी कोल्हापुरात झाला. निर्माते अभिनेते बाबूराव पेंढारकर हे त्यांचे ज्येष्ठ बंधू. चाकुरीबद्ध शालेय शिक्षणामध्ये मन न रमलेल्या भालजींनी तरुण वयातच कोल्हापूर सोडलं. सुरुवातीच्या काळात पुण्यात केसरी या वृत्तपत्रात त्यांनी नोकरी केली. छत्रपती शाहू महाराजांच्या रायबाग कॅम्पमध्ये वास्तव्याने सैन्यामध्ये भरती अशी भटकंती करत ते कोल्हापूरला पुन्हा आले. भालजी पुण्यात असताना त्यांनी केसरीचे अंक घरोघरी पोहोचवणे, विकणे अशी कामं केली. पण त्यातून उरलेल्या वेळात त्यांनी केसरीचे जुने अंक, विशेषतः लोकमान्य टिळकांचे जहाल अग्रलेख, चिपळूणकर, मोडक विजापुरांच्या ग्रंथमाला, पुस्तके, चरित्रे असं साहित्य वाचलं. त्यांच्यातल्या लेखकावर या सगळ्यांचे संस्कार झाले. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी टिळकांचं निधन झालं. तेव्हा व्यथित झालेल्या भालजींनी लोकमान्यांचा स्वर्गीय संदेश ही पुस्तिका लिहून प्रकाशित केली आणि चौकाचौकात विकली. भालजींच्या लिखाणाचा श्रीगणेशा अशा प्रकारे झाला होता. पुण्यातल्या लक्ष्मी थिएटरचे व्यवस्थापक रुस्तमजी मोदी, साहेबराव मोदींचे बंधू, त्यांनी त्या काळी मूकपटांच्या वरच्या भागात इंग्रजी उपशीर्षकांची Marathi भाषांतरं देण्याची पद्धत सुरू केली होती. भालजींना वर्तमानपत्रात स्फुट लिहिण्याबरोबरच हे Marathi भाषांतराचं काम मिळालं. पुढे त्यांनी सिनेमा समाचारपटामधून चित्रपटांची परीक्षणं लिहिली. एकोणीसशे एकवीसच्या सुमारास गणेशपंत उर्फ बाबाराव सावरकरांच्या संपर्कात आले. भालजींवर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर उर्फ तात्यारावांच्या आणि बाबाराव सावरकरांच्या विचारसरणीचा प्रभाव पडला. परिणामस्वरूप त्यांनी हिंदुस्थान मंडळात सामील होत क्रांतिकार्याची शपथ घेतली आणि पुढे तेच त्यांच्या जीवितकार्याचं सूत्र बनलं. त्याच काळात भालजींनी संगीत कायदेभंग, भवितव्यता, क्रांतिकारक, राष्ट्रसंसार, असुरी लालसा आणि अजिंक्यतारा ही सहा नाटके लिहिली. त्यामध्ये अभिनय देखील केला. त्यांनी असिरे हर्ष या उर्दू नाटकाचं केलेलं Marathi रूपांतर असुरी लालसा हे रुस्तमजी यांच्या आर्यसुबोध नाटक मंडळातर्फे रंगमंचावर आलं आणि खूप गाजलं. पुढे भालजींनी मार्कंडेय, रजहृदय, उदयकमळ, जुलूम, राणीसाहेब, खुनी खंजर, बाजीराव मस्तानी, वंदे मातरम, आश्रम या मूकपटांचं लेखन आणि त्यातल्या काहींचं दिग्दर्शन देखील केलं.
बंकमभट या व्यंगपटाचं लेखन दिग्दर्शन केल्यानंतर त्यांनी सरस्वती सिनेटोन या चित्रसंस्थेच्या श्यामसुंदर या पौराणिक बालचित्रपटाचं दिग्दर्शन, पटकथा, संवाद, गीते अशी आघाडी सांभाळली. भारतीय चित्रपटसृष्टीमधला हा पहिला बालचित्रपट हिंदी आणि बंगालीमध्ये निर्माण झाला होता. तसंच पहिला रौप्य महोत्सवी चित्रपट होण्याचा मानही या चित्रपटाला मिळाला. भालजींनी कोल्हापुरात Cinetone, Shyam Cinetone, Arun Pictures, Saraswati Cinetone, Shalini Cinetone इत्यादी चित्रसंस्थांच्या चित्रपटांच्या दिग्दर्शनाची किंवा कथा, पटकथा, संवाद याची जबाबदारी सांभाळली. भालजी पेंढारकरांच्या बोलपटांच्या सुरुवातीलाच बहु असोत सुंदर हे Maharashtra गीत असायचं. एकोणीसशे चौतीस आकाशवाणी, पार्थकुमार, कालियामर्दन, सावित्री अशी सुरू झालेली त्यांची कारकीर्द नेताजी पालकर, थोरातांची कमळा, वाल्मिकी, मीठ भाकर, छत्रपती शिवाजी, गाठ पडली ठकाठका, मोहित्यांची मंजुळा अशी वळणे घेत गेली. साधी माणसं, गनिमी कावा आणि शेवटचा शाब्बास सुनबाई असे तब्बल पंचेचाळीस चित्रपट त्यांनी चित्रपटसृष्टीला दिले. या चित्रपटामध्ये दिग्दर्शन, कथा, पटकथा, संवाद किंवा निर्मिती या नात्याने ते कार्यरत होते. सुरुवातीला मूकपट, पुढे बोलपट आणि शेवटी दोन रंगीत चित्रपट अशी त्यांची वाटचाल होती. भालजींच्या त्या कालखंडात भारतावर ब्रिटिशांचं आधिपत्य होतं. क्रांतिकारक वृत्ती असणाऱ्या भालजींनी सुरुवातीच्या काळात ऐतिहासिक आणि पौराणिक चित्रपट काढले. पण त्यांच्या चित्रपटात देवीदिकांचं दर्शन, महात्म्य, चमत्कार अशा गोष्टींपेक्षा एक वेगळी वाट जाणीवपूर्वक चोखाळलेली दिसायची. चित्रपटांद्वारे भालजींनी पौराणिक कथा सांगण्यासोबतच त्यांना अभिप्रेत असलेला जीवनविचार प्रेक्षकांपर्यंत पोहोचवला. हिंदी आणि Marathi चित्रपटांमध्ये नंतर प्रसिद्ध झालेल्या अनेक अभिनेते व अभिनेत्रींना त्यांनी त्यांच्या चित्रपटांमधून पहिल्यांदा प्रेक्षकांसमोर आणलेलं आहे. भालजींनी स्वातंत्र्यपूर्व काळात पारतंत्र्याने जखडून टाकलेल्या Marathi माणसाला तेजस्वी राष्ट्रधर्माची शिकवण देण्याकरता मनामनामध्ये स्फुल्लिंग चेतवण्यासाठी कर्तव्याची जाणीव करून देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर आधारित अनेक ऐतिहासिक चित्रपटांची निर्मिती आणि दिग्दर्शन केलं. या चित्रपटांमधून शिवाजी महाराजांचं स्वराज्य स्थापनेचं धाडस, जिजामाता आणि दादोजी कोंडदेवांची शिकवण, परक्या सत्तेच्या जोखडातून Maharashtra भूमीला सोडवण्यासाठी प्राण अर्पण करायला तयार असणारे शूर मावळे आणि प्रसंगी तलवार उचलून स्वातंत्र्याच्या लढाईत उडी घेणाऱ्या मराठमोळ्या वीरांगना याचं चित्रण त्यांनी कुशलतेनं केलेलं आहे. खटकेबाज संवाद, मराठमोळ्या कलाकारांचा सहज सुंदर अभिनय, मने चेतवणारी द्वंद्वे आणि लढाया, खास Marathi शब्दसाज आणि संगीत असणारी गीते असे हे चित्रपट प्रेक्षकांच्या पसंतीस उतरले. भालजींनी कोल्हापूर छत्रपतींकडून कोल्हापूर सिनेटोन हा स्टुडिओ खरेदी केला आणि त्याचं नामकरण जयप्रभा स्टुडिओ असं केलं. साल होतं एकोणीसशे पंचेचाळीस.
तेथील वातावरण, चित्रनिर्मिती पोषक आणि नेहमी शिस्तप्रिय असायची. तिथे अनेक कलाकार आणि तंत्रज्ञांना त्यांनी घडवलं. चित्रपट निर्मितीचं कार्य दीर्घकाळ सुरू ठेवलं. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये गांधीजींची हत्या झाल्यानंतर उसळलेल्या दंगलीमध्ये हा स्टुडिओ जाळला गेला. भारताला स्वातंत्र्य मिळालं. गुलामगिरीच्या जोखडातून मुक्त झाल्याच्या भावनेचा व स्वातंत्र्याचा संदेश भालजींनी आपल्या चित्रपटांमधून दिला. जय भवानी, शिलांगणाचं सोनं, छत्रपती शिवाजी, महाराणी येसुबाई, पावनखिंड, नायकिणीचा सज्जा, मोहित्यांची मंजुळा, थोरातांची कमळा, मराठा तितुका मिळवावा, बाल शिवाजी, गनिमी कावा अशी शिवचरित्रावर आधारित चित्रपटांची निर्मिती जयप्रभा स्टुडिओत सुरू झाली. यातील संवादामधून भालजींनी दुबळेपणा, लाचारीविरुद्ध शाब्दिक आसूड ओढले. स्वातंत्र्य मिळाले तरी सुराज्य निर्माण करण्यासाठी त्याग, निष्ठा, औदार्य, संयम आणि आत्मविश्वास असलेली तरुण पिढी तयार व्हावी यासाठी त्यांनी समृद्ध आशयासह कला व तंत्र या दोन्ही दृष्टिकोनातून उत्कृष्ट अशा चित्रपटांची निर्मिती केली. चित्रपट ऐतिहासिक असो वा सामाजिक, त्यामध्ये माणसांची सत्वपरीक्षा हे केंद्रीभूत सूत्र आणि आचारविचारांची सुचिता, शक्ती आणि शौर्याची उपासना, देशप्रेम आणि त्याग अशा मानवी मूल्यांचा विचार केंद्रस्थानी आहे. त्यांची प्रखर हिंदुत्वनिष्ठा आणि राष्ट्रकार्याची आस या चित्रपटांमधून दिसून येते. भालजींनी कोल्हापूरमधल्या तळागाळातल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाचे मार्ग खुले करणाऱ्या विद्यापीठ हायस्कूलच्या अध्यक्षपदाची धुरा त्यांनी एकोणीसशे ब्याऐंशीपर्यंत सांभाळली होती. चतुरंग प्रतिष्ठानचा जीवनगौरव पुरस्कार, अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचा चित्रभूषण पुरस्कार, गदिमा प्रतिष्ठानचा ग दि माडगुळकर पुरस्कार तसेच भारतीय चित्रक्षेत्रातल्या प्रदीर्घ कामगिरीसाठी त्यांना एकोणीसशे ब्याण्णव साली दादासाहेब फाळके पुरस्कार या चित्रपटसृष्टीतल्या सर्वोच्च सन्मानाने गौरवण्यात आलं होतं. त्यांच्या साधी माणसं आणि तांबडी माती या चित्रपटांना सर्वोच्च Marathi चित्रपटांचं राष्ट्रीय पारितोषिक मिळालं. भालजींचे चार विवाह झाले होते. त्यांच्या पहिल्या पत्नी सावित्री यांच्या मृत्यूपश्चात त्यांनी सरला बिडकीन यांच्याशी विवाह केला. साहित्यिक सिनेदिग्दर्शक प्रभाकर पेंढारकर आणि सरोज चिंदरकर ही त्यांची अपत्य. भालजींनी पुढे लीला चंद्रगिरी आणि बकुळा दैने यांच्याशी विवाह केला. लीलाबाई मूकपटातल्या गाजलेल्या अभिनेत्री होत्या. पुढे त्या बोलपटातही चमकल्या आणि सैरंध्री Marathi आणि हिंदी बोलपटाच्या नायिका होण्याचा मान त्यांना लाभला. कोकणातल्या खेड्यांमध्ये शिक्षणाचा प्रसार निष्ठेने करणारे जयसिंग पेंढारकर, साहित्यिका माधवी देसाई आणि सदानंद पेंढारकर ही त्यांची अपत्य.
भालजींचे कोल्हापूर येथे वृद्धापकाळात निधन झालं. मृत्यू सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव. त्यांच्या युगप्रवर्तक अशा कारकिर्दीमुळे भालजींना यथार्थाने चित्रतपस्वी असं म्हटलं जातं. भारतीय चित्रपटसृष्टीच्या अप्रगत अशा कालखंडात मूकपटापासून सुरुवात करत उत्तमोत्तम बोलपट निर्माण करून चित्रपटसृष्टीचा भक्कम पाया घालणारे सर्जनशील, प्रयोगशील चित्रपटकर्मी म्हणून त्यांचं नाव भारतीय कलेच्या इतिहासात कायमचं नोंदलं गेलं आहे. भालजी पेंढारकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.